नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर शहर व पाथर्डी या ठिकाणी गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे आठ आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. यांच्याकडे चार लाख एकोणचाळीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, दीपक मेढे, पोलीस अंमलदार गणेश धोत्रे, शाहिद शेख, राहुल द्वारके, भीमराज खरसे, बाळासाहेब नागरगोजे, सतीश भवर, सागर ससाने, अरुण मोरे यांचे दोन पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. तसेच यावेळी कोतवाली एक हजार एकशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एकाहत्तर, महापशु संरक्षण अधिनियम क पाच क, तसेच नऊ मोहम्मद मुनावर कुरेशी, वय तीस वर्षे, राहणार झेंडीगेट, व्यापारी मोहल्ला, अहिल्यानगर यांच्याकडे साठ हजार पाचशे रुपये किमतीचा गोमांस व एक लोखंडी सुरा, एक कोयता, तसेच दोन पाथर्डी एक हजार तीनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, तीनशे पंचवीस, महापशु संरक्षण अधिनियम पाच क नऊ अ स प्राण्यांना निर्दयतेने वागवण्यास प्रति अधि क्रमांक तीन व अकरा प्रमाणे नासिर मोहम्मद कुरेशी, वय चाळीस, राहणार रविवार पेठ, वॉर्ड नंबर तिसगाव, पाथर्डी, खालील मोहम्मद कुरेशी फरार, फिरोज मोहम्मद कुरेशी फरार, रेहान सलीम कुरेशी फरार, जावेद सलीम कुरेशी फरार, जमत नुरा शेख फरार, शाकीर सलीम कुरेशी फरार. तसेच यांच्याकडे सात जिवंत गोवंशीय जनावरे व सतरा कत्तलीसाठी लागणारे साहित्य साधने असा एकूण तीन लाख एकोणऐंशी हजार चारशे रुपये असा एकूण दोन गुन्हे, आठ आरोपी व चार लाख एकोणचाळीस हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई ही माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.